नांदेड जिल्ह्याला न्याय, नांदेड जिल्ह्याला न्याय, नांदेड जिल्ह्याला न्याय. नांदेड प्रशासनाचा, नांदेड प्रशासनाचा.
निवेदन दिलेलं आहे, काय विषय आहे?
आपण पाहिलात की गेल्या तीन महिन्यापासून किंवा साडेतीन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यावर मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस झाला, ढगफुटी झाली, पूर आले, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, शेतकरी नागवा झाला. शेतकरीच नाही तर शेतमजूरसुद्धा आज परेशान आहे. आणि शहरामधील सुद्धा आज आपण पाहिलात की पूर, नदीचं आपल्या गोदावरीचं पूर घराघरामध्ये शिरलं, त्यांनाही नुकसान देण्याच्या संदर्भात असेल किंवा शेतकऱ्याच्या संदर्भात असेल, हा विचार करत असताना मराठवाड्याचा किंवा या महाराष्ट्राचा महाराष्ट्र शासनाने परवा जे काही अनुदान जाहीर केलं, त्या अनुदान जे आर काढलं अनुदानाच्या संदर्भामध्ये, त्या जे आरमध्ये नांदेडचं नाव वगळून बाकी पूर्णच पूर्ण महाराष्ट्र किंवा मराठवाडा आलेला आहे, नांदेड जिल्ह्याचं नाव आलेलं नाही. त्यामुळं आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र जमलो. काँग्रेस जणांनी, सर्वच काँग्रेसचे आमचे पावडे असतील, आमचे उत्तरचे अध्यक्ष किंवा गप्पारबाई असतील किंवा सर्वच आमचे प्रमुख कार्यकर्ते, युवक काँग्रेस किंवा महिला काँग्रेस, एन एस यू I, हे सर्वच पदाधिकारी आम्ही एकत्र जमून आम्ही निषेध व्यक्त केलो. आम्ही आणि आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं की आमचा जिल्हा का वगळला, ही निंदनीय बाब आहे, हे निषेधाची बाब आहे. हे निषेध आमचं किंवा आमच्या भावना जे काय आहेत ते शासनापर्यंत कळवाव्यात. ही भावना शेतकऱ्याची असेल किंवा पूर्ण जिल्ह्याची असेल, सर्व जिल्ह्याच्या लोकांची भावना एकच झाली कालपासून की आमचा जिल्हा वगळला आणि आपला मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस तर आपल्याकडे झालेला आहे. याची जाणीव प्रशासनाला असताना, शासनाला असताना मुद्दामून वगळलं की काय आमचा जिल्हा, असं आम्हाला वाटते. म्हणून आमची भावना झाल्यामुळं आम्ही निषेध व्यक्त करून आम्ही त्यांचं निंद म्हणजे निंदनीय बाब आहे म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.